बुलेटिनची सुरुवात करूया दिवसभरातल्या सर्वात मोठ्या बातमीनं. दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतलाय. येत्या 2 दिवसात राजीनामा देणार असल्याचं सूतोवाच arvind kejriwal यांनी केलाय. जोपर्यंत जनता आपला निर्णय देत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार नाही असंही केजरीवाल म्हणाले. सोबतच महाराष्ट्राप्रमाणे दिल्लीतही निवडणुका घ्या अशी मागणी केजरीवालांनी केली आहे. arvind kejriwal यांना कथित मद्य घोटाळा प्रकरणात 2 दिवसांपूर्वी जामीन मिळालाय. उत्पादन शुल्क धोरणाशी संबंधित सीबीआय प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं शुक्रवारी केजरीवाल यांना जामीन मंजूर केला. त्यानंतर arvind kejriwal Tihar तुरुंगातून बाहेर आले. त्यानंतर जनतेशी संवाद साधताना केजरीवालांनी या मोठ्या निर्णयाची घोषणा केली आहे.
ये मेरे को बेईमान साबित करना चाहते हैं, मेरे ऊपर कीचड़ फेंक रहे हैं, मेरे ऊपर लांछन लगा रहे हैं, मुझे सुबह शाम गालियां देते हैं, लेकिन मेरे लिए बीजेपी इंपॉर्टेंट नहीं है, मेरे लिए आप लोग इंपॉर्टेंट हो। अगर देश की जनता, दिल्ली की जनता को लगता है केजरीवाल बेईमान है, मैं एक मिनट के लिए सीएम की कुर्सी पे भी नहीं बैठूंगा, एक मिनट के लिए मैं बैठने को तैयार नहीं।
यावर आपचे खासदार राघव चड्ढा यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मुख्यमंत्री जी अग्नि परीक्षा से गुजरने के लिए तैयार है और दिल्ली तय करेगी कि मुख्यमंत्री ईमानदार हैं कि नहीं है। arvind kejriwal जी ने 2020 में काम के नाम पर वोट मांगा था और कहा कि अगर मैंने काम किया है तो मुझे वोट देना, मैंने काम नहीं किया तो मुझे वोट नहीं देना। आज उन पे तोहमतें लगाई गई, आरोप लगाया गया। आज मुख्यमंत्री जी ने अपनी ईमानदारी की परीक्षा, अग्नि परीक्षा देने का फैसला लिया है। दिल्ली की जनता मुख्यमंत्री को ईमानदार घोषित करेगी झाड़ू का बटन दबाकर। और अब आने वाला 2025 का दिल्ली चुनाव, दिल्ली की जनता उस चुनाव के माध्यम से अपने मुख्यमंत्री को ईमानदार घोषित करेगी। जैसे दीवार पिक्चर में अमिताभ बच्चन के हाथ पे लिखा था, वैसे ही दिल्ली की जनता उसके ठीक उलट अपने हाथ पर लिखेगी कि मेरा केजरीवाल ईमानदार।
याबाबत आणखी माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे, arvind केजरीवालांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतलाय, काय अधिक माहिती द्याल?
बिलकुल, जेलमधून सुटका झाल्यानंतर 2 दिवसच झाले आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी ही घोषणा केलेली आहे. या पाठीमागं खूप विचारपूर्वक केलेली रणनीती आहे. पहिला मुद्दा म्हणजेच की जे सुप्रीम कोर्टाने निर्बंध लावले, ते बंधनं लावली ती arvind kejriwal यांना कार्यालयामध्ये जाता येणार नाही, कोणताही महत्वाचा निर्णय घेता येणार नाही आणि कोणत्या फाईलवर सुद्धा स्वाक्षरी करता येणार नाही. त्यामुळं मुख्यमंत्री पदाचे ज्या ज्या जबाबदाऱ्या असतात त्या जबाबदाऱ्या arvind kejriwal यांना हे निभावू शकत नव्हते, हे कोर्टाच्या आदेशावरून स्पष्ट होतं. दुसरा मुद्दा म्हणजेच की कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा उत्साह वाढवणं, त्याचबरोबर पक्षाला रिव्हाइव्ह करणं, पुनर्जीवी करणं, कारण भ्रष्टाचारच्या आरोपावर पक्ष आणि पक्षातील नेते हे दोघेही डॅमेज झालेले आहेत. मग अशा वेळी पुन्हा उभारी घेण्यासाठी राजीनामा देणं हे भाग होतं, हा रणनीतीचा भाग आहे. आणि त्याचबरोबर जी निष्पक्ष आणि भ्रष्टाचार नसलेली इमानदार ही जी प्रतिमा आहे arvind kejriwal यांची, ते राखण्यासाठीच हा निर्णय घेणं गरजेचं होतं. आणि त्याचसोबत त्यांच्या जागी जर दुसरा कोणाला आणायचंय तर मनीष सिसोदिया यांना आणून चालणार नाही, हे पण स्पष्टपणे जाणून घेतलं होतं. आणि म्हणून तिथेच स्पष्ट केलं की मनीष सिसोदिया हे सुद्धा मुख्यमंत्री बनणार नाहीयेत. मग कोण असणार मुख्यमंत्री हे पक्षामध्ये ठरवलं जाईल, आतिशी असेल का आणखीन कोणी दुसरे नेते असतील हे सुद्धा ठरवलं जाणार आहे. परंतु सिंपती म्हणजेच की एक सहानुभूती मिळवण्यासाठीची ही रणनीती आहे का या पाठीमागं, हा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु निवडणुका डोळ्यासमोर असतानाच हरियाणातल्या सुद्धा निवडणुका आता सुरू आहेत, अशा वेळी राजीनामा देणं हे एक धक्कातंत्र आहे. कारण यापूर्वी जेलमध्ये असताना सुद्धा जून पासून ते जेलमध्ये होते, 177 दिवसामध्ये त्यांनी राजीनामा दिला नाही, मात्र आता बाहेर आल्यानंतर राजीनामा दिलाय. त्यामुळे जनतेमध्ये सहानुभूती निर्माण होईल का हे पाहावं लागणार आहे.
नक्कीच रामराजे, आणि तुम्हाला काय वाटतं नेमकं कोण पुढचा सीएम होऊ शकतं?
बिलकुल, ज्या पद्धतीनं आता आतिशी यांनी संपूर्ण कारभार सांभाळलेला आहे, महत्वाच्या विषयावर पुढे येऊन चर्चा करतात, बैठका घेतात, जनतेमध्ये जातात, पत्रकार परिषदा घेतात, त्यामुळं आतिशी यांचं राईट हँड म्हणजे उजवा हात म्हणून आतिशी या ओळखल्या जातात, arvind kejriwal यांचा उजवा हात म्हणून. आणि म्हणूनच आतिशी एक महिला मुख्यमंत्री जर दिला तर मात्र कुठेतरी पक्षाची प्रतिमा आणखीन उजाळून निघेल असं arvind kejriwal यांना वाटत असावं. आणि महिला मुख्यमंत्री दिल्यामुळं महिला वोट बँक सुद्धा मोठ्या प्रमाणावर सोबत येतील. महिलांशी संवाद साधणं एक वेगळं गोष्ट असते आणि त्याचबरोबर महिलांच्या हातामध्ये राज्याचा कारभार दिल्यामुळं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण होऊ शकतं असं वाटत असावं. त्यामुळं आतिशी हा पुढचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असू शकतो.
नक्कीच, धन्यवाद रामराजे या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.